हाय, नमस्कार. यूट्यूब फॅमिलीला माझा नमस्कार. मी आज करत आहे गाजराच्या घाऱ्या आणि गाजराच्या पुऱ्या. किती छान दिसतात बघा लाल. मी गाजर आणली स्वच्छ छान मंडईमधून धुवून घेतली स्वच्छ अशी. पाव किलोच आहेत गाजरं, किती लाल आहेत बघा, ताजी ताजी. मग मी आता शिजायला ठेवली. पाव किलोच आहेत गाजरं. आणि अर्ध्या ग्लासच्या पण खाली थोडंसं मी पाणी ओतलं आणि झाकून ठेवते. आता भांड्यातच शिजवलेत मी, कुकरमध्ये नाही शिजवले. मला जेवढी शिजवायची तेवढीच मी भांड्यात शिजवलेत. हां, हे शिजवले, जास्त नाही शिजवले मी, एकदम मऊ नाहीत केले, थोडेसेच असे शिजवलेत. जास्त पाण्यात शिजवले पण भरपूर पाणी होतं मग गाजरात. मी आता खिसून घेते खिसणीने, तुम्हाला दाखवते किती शिजवलेत. हां, एवढीच शिजवलेत बघा, जास्त नाही शिजवले. किती छान शिजले बघा गाजर. असं शिजवून घ्यायचं म्हणजे पाणी जास्त लागत नाही आणि गूळ पण मग जास्त आणि पीठ पण भरपूर बसत नाही. आपल्याला जेवढं लागेल तेवढं बसतं. किती छान मस्तपैकी लाल भडक खिस झालाय बघा. खिसून घेतली सगळी गाजरं. ह्या दिवसात पण छान लागतात ना गाजराच्या घाऱ्या पुऱ्या, खूप होतं अजून काय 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 काय. आता पाव किलोला मी पाव किलोच गोड गूळ आहे ना, गूळ घेतला, हा गाजराचा खीस, थोडं बेसन पीठ चमचाभर आणि ह्या डब्यात एवढा डबाभर पीठ आणि चिमूटभर मीठ घेतलेलं आहे. आता खीस घेतला मी काटवटीत. आणि खिसात आता मी गूळ घेते मिसळून. थोडासा सोमट आहे ना, त्याच्यामुळं गूळ सगळा मिसळतो त्याच्यात, खूप छान मिसळतो. असं सगळा हाताने मऊच खिसलाय ना मी, विळीने खिसून घेतला किंवा सुरीने खिसून घ्यायचा. खूप छान हे पाणी होतं तयार ह्याचं. आणि जास्त कुकरमध्ये हे पाणी घातलं की मग खूप पाणी होतं, ह्याने नाही होत. बरोबर सोमट असल्यामुळं हा गूळ सगळा बघा किती छान मिसळला सगळा गूळ त्याच्यात. इतक्या छान लागतात ना. आणि चिमूटभर मीठ टाकलं. ह्या दिवसात घाऱ्या आणि बेसन पीठ टाकते. घाऱ्या पुऱ्या खूप छान लागतात शिजवूनसुद्धा नुसते खायला. आम्ही लहानपणी नुसतं शिजवून बेसन पीठ टाकलं. आता मी डबाभर घेतले पीठ, सपाट डबा घेतलाय. मग किती लागतंय मी तुम्हाला नंतर सांगते. जसं लागेल तसं मी पीठ सगळं मळून घेते. इतक्या छान लागतात ना घाऱ्या, खूप छान लागतात, सगळ्यांना आवडतात. ह्या असं मळून घेतले मी आज. आता 5-10 मिनिट मी झाकून ठेवते. ह्या डब्याने ना थोडंसं कमी डबाभर लागलं पीठ आणि थोडंसं तेल लावलं मी आता पिठाला. आता मी करून घेते गोळे, घाऱ्या करायच्यात.
गव्हाच्या पिठात असं बुडवून थोडंसं मी लाटून घेते घाऱ्या. खूप छान घाऱ्या आवडत असले तर घाऱ्या करा, पुऱ्यासुद्धा आवडतात आमच्यात. दोन्ही बी प्रकार केलेत मी आज. तवा ठेवला मी नेरलेपचा, त्याला जरा तेल लावून घेते. तुम्हाला तूप आवडत असेल तर तूपसुद्धा लावा. मी तेल लावले. किती छान झाली बघा घारे. आरोग्यासाठी छान पण घाऱ्या आणि तेल पण जात नाही. पुऱ्या आवडत असतील तर पुऱ्या पण छान लागतात. अशा मस्तपैकी मी भाजून घेते सगळीकडून दोन्ही बाजूनी. तुम्हाला व्हिडिओ माझा आवडत असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करत जा. सबस्क्राईब झालं म्हणजे आणि लाईक केलं म्हणजे माणसाला म्हणजे अजून करायला उमेद येते, छान वाटतं. असं वाटतं की आपला पदार्थ आवडतो कोणाला तरी. दोन्ही बाजून चांगलं मी भाजून घेते. ह्याच दिवसात गाजर असतात, त्यामुळे मग खायची भरपूर गाजरं, आरोग्यासाठी पण चांगली असतात गाजरं. अशा सगळ्या मी करून घेते सगळ्या घाऱ्या. मेहनत पण लागते हो करताना. किती छान झाली बघा घारे. आई तर माझी खूप छान करायची घाऱ्या. आईच्या हातची चव वेगळीच असते. अशा मी सगळ्या घाऱ्या करून घेते मी. बघा ते गाजराच्या खिसल्यामुळं कण कशी दिसतात त्याच्यात. तुपाबरोबर छान लागते, तूप लावून खायचं. पुऱ्या काय नुसत्या अशा खाल्ल्या तरी चालतात. दोन्ही बाजूने मी शेकून घेते किंवा भाजून घेते. ताजी गाजरं मिळतात त्यामुळं मंडईतून जाऊन पटकीनं घेऊन यायची. शेतकरी पण बसलेले असतात ना. आता मी पुऱ्यासाठी लाटून घेतले. पुऱ्या मी वाटीनं पाडून घेते आता. ज्या त्या दिवसात आता संक्रांतीत हे सगळं मिळतं. वाटीनं अशा सगळ्या पुऱ्या मी पाडून घेते. मधी बघा चांदणी आवडती. सानू म्हणते आमची अशी चांदणी तळ मला. तर मी सगळ्या पुऱ्या अशा तळून घेते सगळ्या. सबस्क्राईब वाढले म्हणजे मग माणसाला असं वाटतं की किती छान म्हणजे करतेत, आपला पदार्थ सगळ्यांना आवडतो असं वाटतं. छान अशा लाल होस्तोपर्यंत मी बारीक गॅसवर तळून घेते छान अशा पुऱ्या सगळ्या. पुऱ्या घाऱ्या किती छान बघा. अशा सगळ्या मी पुऱ्या तळून घेते. बघा आता ह्या घाऱ्या किती छान झालेत, मस्त झालेत. आणि ह्या पुऱ्या बघा किती छान दिसतात. नातींना तर खूप आवडतात पुऱ्या. कसा वाटला तुम्हाला पुऱ्यांचा आणि घाऱ्यांचा व्हिडिओ? लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.